हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तुम्ही बघत आहे sanskruti Savare यूट्यूब चॅनल. तर आज मी तुम्हाला जे कवले बांबू असतात त्याला आपण वास्ते म्हणतात, त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून त्याला त्याचे आपण सीन तयार केले आहे. सीन जे छोटे छोटे तुकडे करतात त्याला सीन म्हणतात. तर त्याची आपण आज चिकन बरोबर भाजी करणार. आपण ती कशी पद्धतीने केले आहे त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमात बघूया आपण की भाजी कशी बनवायची सीनची, ते पण चिकन बरोबर.
चला तर
आपण एकदा सीन उकळून घेतलेले आहे आणि त्याबरोबर हे बघा, त्याबरोबर चिकन आहे आणि सीन. आपण आता ह्याची भाजी बनवणार आहे, त्याची आपण रेसिपी आहेत स्वयंपाकी.
काका
हे बघा, ह्यांनी पूर्ण भात बनवला. आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, त्यामुळे बघा काकांनी भात बनवलेला आहे. हे बघा आमचे काका. तर हे बघा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा आपण मसाला टाकला अख्खा मसाला. आता कांद्याचा पेस्ट आपण त्यात टाकूया. आमच्या काकाने आता कांद्याचा पेस्ट त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता टोमॅटोचा पण पेस्ट सुद्धा टाकायला लागला आहे. आणि मिरची आणि कोथिंबीरचा.
हे काय रे? हे काय?
आणि हे बघा मिरची आणि कोथिंबीरचा पेस्ट बघा किती सुंदर दिसते.
आता हळदी पावडर टाकू.
चला तर आपण आता हळदी पावडर टाकू त्याच्यामध्ये. जास्त खूप भाजी आहे म्हणून आपण थोडी जास्त हळद टाकलेली आहे.
हम्म.
आणि आता मसाला, जास्त माणसं आहेत म्हणून जास्त मसाला. आपण मोठे मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, तुम्ही छोटे पण ॲड करू शकतात.
आता आपण मिक्स करून घेऊया. बा किती भारी पेस्ट तयार झालं आहे आपलं, किती सुंदर दिसत आहे.
नको टाकू तो.
सांग का?
चिकन मसाला
हॅलो.
तर आहे चिकन मसाला, आपण टाकूया आता.
हा, या ना मारू का बाय. हा, चालेल ना, थोड्या टाइम आटपून आले तरी चालेल.
त्याला मारलं कोणी मारला?
हा.
का ग मारला तुम्ही?
हा, नऊ एक वाजता या, अजून तासात भाजी ठेवते.
असं नाही मारायचं तो पण तो आपलाच दादा ना.
बघा किती सुंदर पेस्ट तयार झालं आहे, एकदम सुंदर असा वास सुटलेला आहे.
तो समीर ना तो बाबू तो थोडा करा ना परत हे.
अंत धर हा
वाव, खूप भारी वास येत आहे.
हे तुला
बघा किती भारी सुगंध सुटलेला आहे. तर हे तयार झालं आहे बघा.
ती ती दाखव मी चिकन टाकून घेतो.
तर चला आपण आता चिकन टाकून घेऊया.
दे.
बाबू, मसाला टाकते. बघितले, मसाला टाकता, मसाला टाकता.
बघा किती सुंदर झालाय. हा,
हे बाबू, आगीत करून.
तर आपलं चिकन टाकून झालं आणि आता आमचे काय मिक्स करत आहेत. बघा आता चांगल्यापैकी मिक्स सुद्धा झालेलं आहे. तर चला आता आपण सीन सुद्धा टाकूया त्याच्यामध्ये. बघा सीन टाकून घेऊया आपण. आपण ह्याला मिक्स करून घेऊया. तर हे बघा पूर्ण मिक्स करून झालेलं आहे.
आता शिजवत आहे,
फक्त टोपच घे.
आता चांगल्यापैकी मिक्स करून झालेलं आहे.
कडून झालेला आहे. अरे बाय
बघा माझ्या भाऊला खूप जास्त चिकन खाण्याची घाई झाली आहे, त्यामुळे कधीही चिकनलाच बघत आहे. बघा तिकडून.
हे दोघे सेम.
हा, आता
भाजी ते आमची दिसली.
पाणी टाकलं आणि आता मिक्स करून घेऊया.
आता पाणी आण थोडं. आता पाणी आण.
हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. किती चांगली अशी सीन सारखी तयार झाली आहे. तर हे बघा, आता मी स- मी एकटीच घेत आहे. बघा, आपण जरा सीन घेऊया. बघा, किती सुंदर अशी आपली सीन सजलेली आहे. तर हे बघा, किती सुंदर अशी भाजी सजलेली आहे आपली. इतकी भारी बघा ना, किती सुंदर. चिकनपेक्षा तर सीन इतकी चांगली लागते ना, हम्म, मस्त खाते. हे बघा, मी रूममध्ये बसली खायला. हे बघा, घेऊन ना सर्व. हे बघा, आमची मावशी बघायला आहे. तर आमची मावशी सुद्धा खाऊन गेली. मस्त, एकदम भारी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.